हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना मानाचं वंदन करून आज चाकण नगर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्ताने चाकण शहरामध्ये कार्यकर्त्यांना त्यांच्या कामाचं कौतुक करण्यासाठी या ठिकाणी शिवसेनेचे तालुका प्रमुख आदरणीय रामदास धनवटे, लक्ष्मणराव जाधव, सत्यनारायण डोंगरे, आम्ही सगळी मंडळी बूथला भेटी देऊन कार्यकर्त्यांचा उत्साह टिकवण्याचा प्रयत्न सगळेजण करत आहोत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शिवसेनेचे प्रथम आमदार स्वर्गीय सुरेशभाऊ गोरे यांच्या निधनानंतर चाकण नगर परिषदेची होणारी ही पहिली निवडणूक आहे आणि केवळ राजकारणासाठी राजकारण न करता स्वर्गीय सुरेशभाऊ गोरे आमदार असताना आणि नसताना देखील शेवटच्या श्वासापर्यंत शिवसेना पक्षाशी एकनिष्ठ राहिलेलं आपण सगळ्यांनी पाहिलं आणि म्हणून आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी पक्षाने निर्णय घेतला की यामध्ये केवळ राजकारण न करता भाऊंच्या परिवाराच्या पाठीशी भक्कमपणाने उभं राहायचं ही भूमिका आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी घेतली. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, एल आय सीचं एक ब्रीद वाक्य आहे, त्या दिवशी मी सांगितलं, जिंदगी के साथ भी और बाद भी. बऱ्याच वेळेला माणूस आपल्यातून गेला की लोक भेटत पण नाही, ही परिस्थिती वास्तविकता वास्तविकता आपल्या समोर आहे. परंतु सुरेश भाऊंचा शिवसेनेचा त्याग पाहता सुरेश भाऊ असताना देखील या परिवारावर उभं राहण्याचं काम आम्ही पक्षातल्या सगळ्या मंडळींनी केलं.
खेड, आळंदी आणि चाकण या तीन नगर परिषदा आज निवडणुकीच्या निमित्तानं सर्व मंडळी सामोरे जात असताना सर्व मतदार बंधू भगिनी आपले मतदानाचा अधिकार आज बजावत आहे आणि प्रत्येक उमेदवाराने आपलं नशीब आजमावण्याचा आजचा दिवस आहे. खरं तर शिवाजीराव वरपे यांनी सांगितलं त्याप्रमाणे पक्षाने भूमिका ठेवली की स्वर्गीय सुरेशभाऊ गोरे हे ज्या जोपर्यंत आपल्याबरोबर होते तोपर्यंत शिवसेनेशी प्रामाणिकपणे त्या ते होते आणि पक्षसुद्धा त्यांच्याबरोबर होता. दोन वेळा त्यांना आमदारकीचं संधी पक्षाने दिली होती आणि अखेरच्या श्वासापर्यंत भाऊ आपल्याबरोबर होते. त्यांना एक आदरांजलीचा भाग म्हणून कुटुंबातले व्यक्ती म्हणजे वहिनी त्या ठिकाणी उभे आहेत. सर्वांनी त्यांना त्या पद्धतीने पाठिंबा देण्याचं ठरवलं आणि खाली नगरसेवक पदासाठी आमचे पाच उमेदवार मशालीच्या चिन्हावर या ठिकाणी उभे आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष आणि आमचे शहर प्रमुख शेखर गोगरे यांच्या माध्यमातून त्यांच्या मातोश्री आणि इतरही पाच उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. आम्हाला.
आज चाकण नगर परिषद याच्या मतदानासाठी शिवसेना पक्षाने, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने या ठिकाणी पाच उमेदवार दिलेले आहेत.
आणि जे उमेदवार दिले ते चांगल्या ताकदीचे दिलेले आहेत. चाकण आणि चाकणच्या भागातील हे उमेदवार चांगल्या प्रकारचे सक्षम उमेदवार आहेत.